सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. वयाच्या साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. तुमचे वय जर साठ वर्षाच्या वर पुढे असेल तर अशा सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि सरकारी पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे, आता केंद्र शासनाकडून राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी सहा मोठ्या भेटवस्तू देण्याचं या ठिकाणी आता शासनाकडून घोषणा केलेली आहे. आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आता ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि राज्यातील पेन्शनधारकांसाठी सहा मोठ्या घोषणा या ठिकाणी आता केल्या आहेत. त्यामुळे तुमचं वय जर साठ वर्षावरील असेल आणि तुम्ही त्या ठिकाणी कोणत्याही बँकेत जर त्या ठिकाणी पेन्शन सरकारी घेत असाल तर अशा सर्व नागरिकांसाठी तुम्हाला आता सहा मोठ्या अपेक्षा तुमच्या आता पूर्ण होणार आहे. तर बघा, आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये पूर्णपणे भाजपाची सत्ता आल्याने साठ वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप मोठे आनंदाचे निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुमचं वय पण वर्ष साठ वर्षावरील असेल, आईवडिलांचं वय जर साठ वर्ष असेल तर तुम्ही सहा भेटवस्तू कोणकोणत्या आहेत नक्की बघायचं आहे. सहा भेटवस्तूमधील शेवटची पाच नंबरची जी भेटवस्तू आहे ज्याच्या माध्यमातून तुम्हाला महिन्याच्या महिन्याला चार हजार पाचशे रुपये सरकार देणार आहे. त्याच्या माध्यमातून तुम्हाला औषधे आणि गोळ्या घेण्यासाठी हे पैसे असणार आहेत असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलंय. त्यानंतर शेवटची बघा, शेवटची सहावी नंबरची जी भेटवस्तू सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे ती खूप खास आहे. ती म्हणजे त्यांच्या माध्यमातून एक नवीन योजनेची घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्याच्या माध्यमातून तीन हजार रुपये ज्येष्ठ नागरिकांना पेन्शनसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे तुमचं जर वय साठ वर्षाच्या वरती असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं तुमच्याच फायद्याचं ठरणार आहे, कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा घोषणा आता करण्यात आल्या आहेत. घोषणेमधून तुम्हाला खूप मोठमोठे फायदेसुद्धा होणार आहेत. बघा, आता लक्ष देऊन बघायचं आहे काय सांगितलं आहे सरकारनं. तुमचं वय वर्ष साठ वर्षावरील असेल तरच तुम्हाला याचा फायदा लाभ तुम्हाला आता भेटणार आहे. तुमच्यासाठी यामधील चार महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. तर त्यासाठी तुमचं वय वर्ष चार घोषणा करण्यात आल्या आहेत. त्यामुळे तुमचं त्याच्यासाठी वय पासष्टच्या वर असलं पाहिजे. तुमचं वय पासष्टच्या वरती चार घोषणाचा लाभ तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. तसेच यामध्ये तुमचं जर वर्ष साठ वर्ष असेल तर तुम्हाला दोन मोठ्या घोषणा आलेल्या आहेत. साठ वर्षाच्या वयवरील जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना दवाखान्याच्या खर्चासाठी चार हजार पाचशे रुपये आणि तुम्हाला स्वखर्चासाठी त्या ठिकाणी तीन हजार रुपये पेन्शन सरकारच्या माध्यमातून देणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी समोर आली आहे. तुमच्यासाठी खूप मोठ्या सहा भेटवस्तू सरकार आता देणार आहेत. कोणकोणते तुम्ही नक्की या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. बघा, आता वयाच्या साठ वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घोषणा केलेली आता तुम्हाला या मोठ्या भेटवस्तू सरकार देणार आहे. यामध्ये तुम्हाला दवाखान्याचा खर्च सुद्धा मोफत मिळणार आहे. फक्त तुमच्या बँकेत जाऊन पैसे आता काढून आणायचे आहे. तुम्हाला तुमच्या गोळ्याच्या खर्चासाठी म्हणजे तुम्हाला बी पीच्या गोळ्या असतील, शुगरच्या गोळ्या असतील, या सर्वांसाठी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून मोफत खर्च तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तसेच तुम्हाला अनेक दोन योजना नवीन काढण्यात आल्या आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला पेन्शन म्हणून सर्व खर्चासाठी आता या ठिकाणी महिन्याच्या महिन्याला पेन्शन देखील मिळणार आहे. त्यामुळे तुमचा खर्च जर वय साठ वर्षावरती असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं तुमच्यासाठी या ठिकाणी आता फायदा होणार आहे. त्यामुळे लक्ष देऊन बघा. आता काय सांगितलं आहे सरकारनं बघा, सगळ्यात महत्त्वाचं शेवटच्या ज्या दोन योजना सरकारने घोषणा केल्या आहेत त्यामध्ये दोन भेटवस्तू ज्या आहेत तर त्या समजून खूप फायद्याचे ठरणार आहेत. त्यामुळे कोणकोणत्या भेटवस्तू सरकारच्या माध्यमातून आल्या आहेत, तुम्हाला दवाखान्याचा खर्च सुद्धा एक अर्ज भरून तुम्हाला इथून पुढे आता मोफत त्या ठिकाणी घेता येणार आहे. तो म्हणजे पण तुम्हाला सांगतो सांगते बघा कोणत्या भेटवस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. दोन मिनिटाच्या आतमध्ये सांगते, त्यामुळे तुमचं महत्त्वाचं काम दोन मिनिटं तुम्ही बाजूला ठेवू शकता आणि इकडे लक्ष देऊ शकता. तुम्ही बघायचं आहे, कारण हा जो खर्च आहे दवाखान्याचा किंवा महिन्याला जे पेन्शन मिळणार आहे त्यासाठी एक अर्ज भरणं लागणार आहे. जे ज्येष्ठ नागरिक अर्ज भरतील फक्त त्यांनाच दवाखान्याचा खर्च सरकारकडून मिळणार आहे आणि तुम्हाला बी पी शुगरच्या गोळ्या पैसे देखील सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी बी पी आणि शुगर जे आहे आजार आहे तर ते सर्वात जास्त नागरिकांना चिटकून बसलेले आहेत, हे सरकारला आता समजलं आहे. त्यामुळे यांच्या गोळ्या औषधाला देखील सरकार तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. मग आता बघा तुमच्याजवळ काय पाहिजे, तर बघा तुमच्याजवळ पाहिजे आधार कार्ड. बघा कागदपत्र काय काय पाहिजे सांगितले, आधार कार्ड तुमच्याजवळ पाहिजे, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड पाहिजे. ही जर वस्तू तुमच्याकडे दोन कागदपत्र असतील तर तुम्हाला सर्वांना सहा भेटवस्तू सरकारच्या माध्यमातून साठ वयावरील ज्येष्ठ नागरिकांना तुम्हाला मिळणार आहे. काय काय कागदपत्र पाहिजे तुम्हाला, पॅन कार्ड आणि आधार कार्ड ही दोन कागदपत्र असणं गरजेचं आहे. बघा सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. यामध्ये काय सांगितले, सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पहिल्यांदा तुमच्या औषध गोळ्यांसाठी त्या ठिकाणी चार हजार पाचशे त्या ठिकाणी तुम्हाला पेन्शन म्हणून स्वखर्चासाठी तीन हजार रुपये देण्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या ठिकाणी केलेली आहे. हा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला हा एक अर्ज करणं या ठिकाणी आता गरजेचं आहे. बघा आता पुढं सरकारच्या माध्यमातून काही अटी आणि पात्रता देखील लावण्यात आलेल्या आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना हे तुम्हाला देऊन सरकारला सुद्धा परवडणार नाही, त्यासाठी सरकारच्या माध्यमातून काही अटी आणि पात्रता काय लावलेत बघा. यामध्ये तुमचं उत्पन्न चेक केलं जाणार आहे, पात्रता तुमची चेक केली जाणार आहे. त्यानंतर महत्त्वाचे ही दोन कागदपत्रे सांगितलेत, म्हणजे पॅन कार्ड आणि आधार कार्ड ही दोन कागदपत्रे असणाऱ्यांना त्या ठिकाणी हा लाभ भेटणार आहे. अजून पण तुम्हाला चार कागदपत्रे आम्ही तुम्हाला पुढे सांगणार आहे. यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत फक्त दोन मिनिटं व्हिडिओ बघा. यामध्ये सरकारने सांगितलेले महत्त्वाचे प म्हणजे कागदपत्रे असणार आहेत ते भेटणार आहे. तर बघा, आणि कागदपत्रे आम्ही तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत फक्त दोन मिनिटं व्हिडिओ बघा. यामध्ये सरकारने सांगितलं आहे महत्त्वाची पात्रता ती म्हणजे सांगितली आहे. बघा, यामध्ये तुमची पात्रता चेक केली जाणार आहे. ती पहिली पात्रता सांगण्यात आली आहे. जर तुमचं उत्पन्न आता बघा वार्षिक उत्पन्न पाच लाखाच्या आतवरती असेल तर ते नसावं. बघा, उत्पन्नाच्या दाखल्यावरती वार्षिक उत्पन्न जर तुमचं पाच लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. पाच लाखाच्या आतमध्येच तुमचं उत्पन्न पाहिजे. जर साठ वयाच्या वरील तुम्ही असेल आणि तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी आणि पाच लाखाच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा पाच ते सहा मोठे लाभ सरकारच्या माध्यमातून जे घोषित केले आहेत त्यांचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. कसा घ्यायचा आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगण्यात आले, यासाठी तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. सहावा जो तुम्हाला लाभ आहे तर तो वयाच्या सत्तर वर्षावरील जे कोणी नागरिक असतील त्यांना हा लाभ मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये तुमच्या आई वडील असेल, सासू सासरा असेल किंवा इतर नातेवाईक जे असतील आणि त्यांचं वय साठ वर्षावरील असेल तर तुमच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या सहा घोषणा आता करण्यात आल्या आहेत. तर बघा, इथे काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, यामध्ये चार हजार पाचशे रुपये तुम्हाला त्या ठिकाणी दवाखान्याचा खर्च म्हणून सरकार देणार आहे, कारण तुमच्या बी पीच्या शुगरच्या गोळ्या महिन्याच्या महिन्याला तुम्ही खरेदी करण्यात यासाठी मिळणार आहे. तसेच तुम्हाला ही तीन हजार रुपये देखील पेन्शन सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता मिळणार आहे. तसेच साठ वर्षावरील जे नागरिक असतील त्यांच्यासाठी वेगळे निर्णय आहेत. पासष्ट वर्षावरील जे नागरिक असतील त्यांच्यासाठी वेगळे निर्णय आहेत. सत्तर वर्षावरील जे नागरिक असतील त्यांच्यासाठी वेगळे निर्णय आता आहे सरकारच्या माध्यमातून घेण्यात आले आहेत. तसेच पहिलं काय होत होतं, पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिक अर्ध तिकीट केलं जात होतं. त्या ठिकाणी पंच्याहत्तर वयावरील ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी संपूर्ण तिकीट माफ केलं जायचं. परंतु सरकारच्या माध्यमातून आता सूचना देण्यात आली की साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आता तुम्हाला मोफत बस सेवा करण्याचा निर्णय हा या ठिकाणी घोषणा केली होती, सरकारच्या माध्यमातून करण्यात आली होती. पहिला काय होत होतं, पंच्याहत्तर वय असेल तरच तुम्ही मोफतपणे एस टीमध्ये प्रवास करत असं सांगितलं जात होतं. परंतु आता ज्येष्ठ नागरिकांचा हा विजय मानण्यात येईल, कारण त्यांना आता साठ वयाच्या वरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना इथून पुढे मोफत बस देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच तुम्हाला दवाखान्याचा खर्च चार हजार पाचशे आणि तीन हजार पेन्शन मिळवण्यासाठी हे अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी तात्काळ देणं गरजेचं आहे.
यासाठी आता लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा, ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये महत्त्वाच्या घोषणा मागच्या वेळेस दिल्या होत्या, त्याची अंमलबजावणी आता या ठिकाणी होत आहे. सर्वांनी तुम्हाला साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना तुम्हाला मोफत एस टीचा प्रवाससुद्धा आता इथून पुढे मिळणार आहे. तसेच तुम्ही रेल्वेने कुठे प्रवास करत असाल तर याबाबत सुद्धा रेल्वेसुद्धा तुम्हाला मोफत मिळणार आहे. तसेच दुसरा लाभ अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये सर्वांच्या सर्व साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना यामध्ये सांगितले तुम्हाला आता या ठिकाणी तुमचं इन्कम सोर्स ज्या आहे त्या ठिकाणी इन्कम टॅक्स तुमचं जे आहे तर ते इन्कम टॅक्स तुम्हाला भरण्याचा इथून पुढे गरज नाही. यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले, जर तुमची इन्कम जास्त असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्ससुद्धा भरायची गरज नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. तसेच आता तुम्ही जर post office, State Bank of India, Indian Bank, Maharashtra Bank, Ratna Bank of India या चारीपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला एक विशेष योजना देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता सांगण्यात आले आहे. तर बघा, तुमच्या बँकेचं खातं State Bank of India, Indian Bank, परत महाराष्ट्र बँक या ठिकाणी असेल तर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी विशेष सवलत सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता देण्यात आलेले आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोस्टात खाते असणाऱ्या नागरिकांसाठी सगळ्यात महत्त्वाचे निर्णय, आनंदाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आले आहेत. ते म्हणजे तुमचा व्याज दर जो आहे तर तो आता पहिल्यापेक्षा बघा, सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे. ज्येष्ठ नागरिकांनी जर पोस्टात केली असेल तर अशा ज्येष्ठ नागरिकांचं व्याज दर आता दोन टक्के व्याज दर तुम्हाला वाढवून मिळणार आहे. म्हणजे तुमचं पैसा आता वाढवून मिळणार असल्याची मोठी घोषणा आता अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे. म्हणजेच तुमच्या पैशाचा व्याजदर आता या ठिकाणी दोन टक्क्यापर्यंत वाढवून मिळणार असल्याची मोठी घोषणा या ठिकाणी आता समोर आलेली आहे. तसेच आता ज्या नागरिकांना बी पी आणि शुगरचा त्रास आहे त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी दवाखान्याचा खर्च आणि तुम्हाला त्या ठिकाणी मेडिकलमधले बी पी शुगरच्या गोळ्या ठिकाणी मा या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी येणार आहे. बघा, आता तुम्हाला काय करायचे सांगितले सरकारने, काय सांगितले, तुमचा जो अर्थसंकल्प आहे बघा, अर्थसंकल्पामध्ये आता ही मोठी घोषणा सरकारच्या माध्यमातून आता करण्यात येणार आहे. सूत्रांकडून महत्त्वाची माहिती मिळते की तुमच्या बी पी शुगरच्या गोळ्या तर ते त्या ठिकाणी तुम्हाला आता विकत घेण्याची टेन्शन संपणार आहे. यासाठी काय काय प्रोसेस करावी लागणार आहे तुम्ही आता या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. बघा, तर त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आयुष्यमान कार्ड, भारत कार्ड जे आहे ते तुम्हाला काढण्याचं आले आहे. यामधून तुम्हाला एक कार्ड काढणं गरजेचं आहे, ते म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड काढणं गरजेचं आहे. या कार्डावरती ज्येष्ठ नागरिकांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला आता करण्यात येणार आहे. तसेच आता बघा, ज्या नागरिकांचं वय पासष्ट वर्षावरील आहे त्यांना आता सरकार यावरती विचार करू लागले की ज्येष्ठ नागरिकांना आता या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्डवरती आता तुम्हाला मोफत गोळ्या देखील आता सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. परंतु याचा जी आर अजून सरकारने काढलेला नाही. परंतु तुम्हाला आता दवाखान्याच्या मोफत गोळ्या सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता मिळणार आहेत अशी सरकारच्या सूत्रांकडून महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तुम्हाला जे तीन हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत, तर ते बघा, मुख्यमंत्री वयोश्री योजना ते तुम्हाला मागच्या वर्षी वयाच्या पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना जे तुम्हाला मिळत होते तीन हजार रुपये, परत एकदा ते मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून तीन हजार रुपये देखील तुम्हाला आता सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत. याचा जी आर काढलेला आहे. यामध्ये लवकरच अर्ज सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळेच लवकरच तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मोठमोठे आनंद लाभ आता थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी चालू होण्याची शक्यता वर्तवलेली आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.